तर इथे कवडा होता, आताच बाहेर गेलाय.
चल बघ तिकडे.
तरी तुम्हाला जेवढी आता चांगली वाटते ना. सो हे काय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज माझा वाढदिवस आहे. तर मला तर तिथं बसून बसून कंटाळा आलेला, म्हणून मी आता माझ्या मित्राच्या घरी जातो, मयूरच्याकडे. तर तिथे जाऊन पण थोडा बसूया आणि मग कुठं जायचं ते ठरवू आपण. सो तर आपण झाली ती बंद आहे, तर तीन वर्ष झाली ती बंदच आहे.
असंभव, असंभव.
तर हात पूर्ण दरवाजे खिडक्या आणि उघडे आहेत त्या शाळेमध्ये. तर सो तर आपण जाऊया तिथे आता.
उघडे म्हणजे
आपला आम्ही धावतोय. सो तर आपण आलेला आहे.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs>
गेट बीट पूर्ण जंग लागले. हा किचन शेड, ती पण शाळा आहे. आणि इकडं वरच्या साईडला आम्ही बसायचो आणि खालच्या साईडला छोटी पोरं बसायची.
मगर क्यों?
तर हा मोगरा अजून तीन वर्ष झाली तसाच आहे, मोठा झाला, तेव्हा खूप लहान होता.
हा मग मोठा होणार तेव्हाचा.
आणि इकडे पंचांग लिवायची पोरं आणि टाळा बिळा बघा पूर्ण जंगिंग लागले.
खेळायला पाहिजे आता रे इथे.
तर आतमध्ये असंच
बो मीटर पट्टी
मीटरपट्टी भेटली आपल्याला,
नेऊया ते पिच्या खायला.
अशीच पडलेली आहे. आणि काय नाही आतमध्ये सर्व घाण बिन आहे भरपूर,
काय नाही म्हणजे काहीतरी हाय.
काबाटा बिबाटा आहेत, फोटो आहेत गांधीजींचे.
मग एवढेच आहे, त्यांनी काय नाही केले.
आणि सो तर तिकडचा दरवाजा उघडा आहे. तर आपण त्या त्या खालच्या वर्गाकडे जाऊ आपण बघायला.
गांधीजी परवा परवा त्यांची पुण्यतिथी होती, इथं नाही आला.
खूप पोरं असायची, पण पोरं यायची आणि मग सर नाही यायचे तेव्हा परत जायची घरी. त्या खूप मजा यायची. मी पण तेव्हा असंच करायचो, सर नाही आलं की घरी जायचो.
आणि आपण सांगितलं होती.
पूर्ण
काय पण नडवायचं म्हणून नडवायचं.
बेंच बेंच असेच घाण पडलेले व काय झाली अवस्था, वारूळ आणि लागलंय
मी तो कवडा होता
कुठं.
बाहेर गेला आताच.
सो तर इथे कवडा होता, आताच बाहेर गेलाय.
चल बघ तिकडे.
तरी तुम्हाला जेवढी आता चांगली वाटते ना तेवढीच रात्रीची भयानक सुद्धा दिसते ती. काळोखातून इकडं खूप भीती वाटते.
आईच्या गावात घुबड आहे, कवडा नाही.
घुबड होता तो मित्रांनो.
तो बघ दिसतोय काय? दिसला?
सो घुबड आहे, तुम्हाला दाखवतो.
मी यालाच दिसेल काय फोन मध्ये?
दिसल दिसल.
नाही दिसणार. दिसला वाटत.
हाय
कसला आहे बघ बारकाच पोर.
घुबड आहे तो, दिसतोय पण खूप डेंजर. तर आता दुपारची वेळ आहे आणि ऊन पण खूप आहे.
मला मी घाबरलेलो.
सो आज कंटाळा येतोय मला, काही समजत नाही. बड्डे आहे पण माझा वाटत पण नाही असा बड्डे आहे म्हणून.
ओ हो बर्थडे बर्थडे आज. हो हो
सो तर इकडे करवंदाला आणि फुलं आलेत, तर काय काय ठिकाणी लागलेत सुद्धा करवंद.
पार्टी पाहिजे.
तर इथे नाही आहेत एवढी.
ओय पाहिल्या.
सो तर पहिली पोरं होती, शिक्षक होते ना, तेव्हा खूप छान होते इकडे सर्व, गवत बिवत नव्हतं. आणि त्या बाजूला खाण आहे दुसऱ्या बाजूला.
अरे यार तू
आणि अजून एक दाखवतो तुम्हाला, हे आंब्याची झाडं खूप लहान होती आम्ही लावली होती तेव्हा, आणि आता ती खूप मोठी झालीत. आणि त्या साईडला या किचन शेडच्या पाठी बोरिंग पण आहे, तुम्हाला दाखवतो.
नाही तू असल्यावर पाण्या नव्हती, आता पाना
ही बघा, त्याच्यातून पाणीसुद्धा नाही येत आता. आणि टाळबिळे वरती फांदे आणि पडलेत तिच्यावर.
पाणी ना बाई बाई गेल्यापासून पाणी गायब झालं.
सो तर आता पाणी अजिबात नाही त्याच्यात, आता ते सर्व आटून गेलं असेल. तर ह्याने म मीटरपट्टी घेतली. तर आम्ही तरी पण कंटाळत होतो घरी बसून. आणि आता हा सायरला घेतलेली त्याच्यात बॅट आहे आणि ती मयूरची आहे आपल्या, चांगली त्याने घेतला नाही, ओरमची तीन हजाराची.
सांगतो.
तो तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.